Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला ज्वारीचं पीठ आणि मेथी वापरून धपाटे करून दाखवणार आहे. इथे मी मेथी छान बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये 2 वाटी ज्वारीचे पीठ घातले आहे, अर्धी वाटी मी इथे बेसन पीठ घातले आहे. तुम्ही या तांदळाचे पीठही घालू शकतात, माझ्याकडे नव्हते म्हणून मी घातले नाही. इथे मी थोडासा ओवा घातलेला आहे, थोडे जिरे घातलेले आहेत इथे आणि त्यानंतर इथे मी लसण अद्रकची पेस्ट ॲड करणार आहे. त्यानंतर थोडं हळद, तिखट आणि मीठ असं मी ॲड करून घेणार आहे. इथे माझ्याकडे ना शूटिंग करताना चुकून फिल्टर लागलं होतं बघा, त्यामुळे जे रिअल कलर आहेत ते तुम्हाला इथे दिसत नाही आहे, त्याबद्दल सॉरी बरं का. आणि हे असं सर्व सगळं जिन्नस मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून मी याला भिजवून घेणार आहे. हे ज्वारीच्या पिठाचं आहे, त्यामुळे एकदम पाणी टाकू नका, थोडे थोडे करून जसं आपण भाकरीला पाणी घेतो त्याच पद्धतीने इथे थोडे थोडे करून पाणी याच्यामध्ये घालून हे व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. हे असे ज्वारीचे धपाटे माझी आजी करायची बघा लहान असताना. मलाही भाकरी खाण्याचा कंटाळा यायचा म्हणून ज्वारीचं पीठ ती अशा पद्धतीने वेगवेगळे धपाटे करून मला खाऊ घालायची आणि मग मी ते आवडीने खात असे. आजी जाऊन आता 2 वर्ष जाऊन 3 वर्ष झालेले आहेत, पण जेव्हाही मी हे धपाटे करते तेव्हा मला माझ्या आजीची आठवण येते. तुमच्याही कोणत्या अशा रेसिपीज आहेत का ज्यांसोबत तुमच्या काही प्रियजनांच्या आठवणी जोडलेल्या आहेत? तर बघा इथे मी आता हे खाली ज्वारीचं पीठ थोडंसं भुरभुरवून घेत आहे आणि हे धपाट्याचा उंडा थोडासा घेऊन मी इथे छोटाच घ्यायचा आहे आणि धपाटा इथे थापून घेत आहे. इथे बिलकुलही हे लाटायचं नाही आहे, कारण यामध्ये नुसतं ज्वारीचं पीठ आणि डाळीचं पीठ आहे. तुम्ही गव्हाचं पीठही इथे टाकू शकतात आणि मग तुम्ही लाटूनही घेऊ शकतात, पण मी इथे फक्त ज्वारीचं पीठ आणि डाळीचं पीठ वापरून केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी हे धपाटे इथे थापून घेत आहे आणि पूर्ण थापणं झाल्यावर तवा इथे मी गरम करायला ठेवलेलाच होता. असं मी इथे आता हे धपाटं गॅसवर भाजून घेणार आहे. ज्या साईडनी आपण थापले ती साईड वर केल्यानंतर त्याचं पीठ ना एका कपड्याने व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे, कारण की भाजल्यानंतर धपाटे पिठाळ लागू नये म्हणून हे वरचं पीठ साफ करून घ्यायचं आहे आणि तवाही बाजूनी व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे, म्हणजे पुढचं धपाटं भाजताना ते जळू नये याकरता. आणि इथे व्यवस्थित तेल लावून मी दोन्ही बाजूनी हे धपाटं छान भाजून खरपूस घेणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी ट्राय करून बघा. तुम्हालाही आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.